नमस्कार मंडळी, मी Sainath Chavan, Sainath Chavan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवस झाले कापूस आणि सोयाबीनसाठी जे अनुदान आहे ते अनुदान येण्याच्या प्रतीक्षेत आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे, पण त्यांना काय प्रोसेस करावी किंवा कशा पद्धतीने करावी हे समजत नाही. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहे. केवायसी कशा पद्धतीने करायची, फ्रॉडला कसं आपण टाळू शकतो, तसंच आपल्या मोबाईलवर सुद्धा आपण कसं करू शकतो, शेतकरी स्वतः कसं करू शकतो, या सर्व गोष्टी आज आपण सविस्तरपणे समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला LIKE करा. तर चला तर मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाच्या तीन ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला एक लक्षात घेऊन आपल्याला केवायसी करायची. ती केवायसीची प्रोसेस तर आपण पुढे समजूनच घेणार आहे, पण त्या गोष्टी काय आहेत त्या समजून घेऊया. त्यामध्ये सर्वप्रथम जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचे जर लाभार्थी असाल तर तुम्हाला केवायसी करण्याची गरज नाही आहे डबल. जर तुमचा इथे कोणी हस्तांतर करत असेल मध्यस्थी तरी तुम्हाला त्यांच्याकडे ते कागदपत्र द्यायचं नाही. तसंच मित्रांनो, तीन नंबरची महत्त्वाची सूचना, ज्या शेतकऱ्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही त्यांनी तुम्हाला जवळच्या सेतू केंद्रामध्ये जायचं आहे आणि तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने तुमची केवायसी करू शकता. तसंच मित्रांनो, एक चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे फसव्या लिंक येऊ शकतात, त्यामध्ये तुम्हाला ओटीपी वगैरे मागू शकतो, तर त्या ओटीपी तुम्हाला शेअर नाही करायचे कोणाला किंवा कोणाला द्यायचे नाही. तुम्ही स्वतः तुमच्या वेबसाईटवरून लॉग इन करून तुम्हाला ते केवायसी करायचे. मित्रांनो, केवायसी करण्यासाठी आपल्याला एक वेबसाईट लागते, त्या वेबसाईटवर जायचं आहे तुम्हाला S C A G R I D B T dot M I T dot O R G dot in he website तुम्हाला इथं स्क्रीनवर सुद्धा दिसेल आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक सुद्धा दिसेल. इथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या लिंक थ्रू जर तुम्ही गेला मित्रांनो तर तुम्ही कोणत्याही फ्रॉडला बळी पडणार नाही, याची मी गॅरंटी देतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही डिस्क्रिप्शनमधील लिंकवर जर क्लिक करून वेबसाईटवर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला होम पेजवर येणार आहे. होम पेजवर तुम्हाला डाव्या साईडला इथं लॉग इन आणि डिस्बर्समेंट दिसेल, तर त्यामध्ये तुम्हाला डिस्बर्समेंटमध्ये क्लिक करायचे. तिथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि त्याखाली दिलेला कॅप्चा तुम्ही ओटीपी थ्रू करू शकता आणि बायोमेट्रिक थ्रू करू शकता. जर तुम्ही सीएससी सेंटरवर करत असाल तर तुम्हाला बायोमेट्रिक लागणार आहे आणि जर तुम्ही घरच्या घरी तुमच्या मोबाईल फोनवर किंवा तुमच्या घरच्या प्रोसेसनुसार जर करणार असाल तर तुम्हाला ओटीपी थ्रू करू शकतो. ओटीपी थ्रू कसा होईल मित्रांनो, जर तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्हाला ओटीपी येणार आहे. त्यासाठी तुम्हाला पहिले आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. सर्व डाटा फिलअप केल्यानंतर मित्रांनो कॅप्चा आणि सर्व फिलअप केल्यानंतर तुम्हाला get Aadhaar data, get Aadhaar O T P करायचे, ओटीपी फिलअप करायचे. त्यानंतर पॉपअप येईल, ते पॉपअपला ओके करायचे. पॉपअप ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गेट डाटा दिसेल, गेट डाटावर क्लिक करायचे. गेट डाटावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला प्रतीक्षा करायची, कारण वेबसाईट जी आहे ती थोडं स्लो चालत आहे, कारण यावर खूप लोड आहे सध्याला. तर गेट डाटावर क्लिक केल्यानंतर थोडी प्रतीक्षा केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो तुम्ही ई केवायसी केलेले तर त्याचा डाटा दिसेल. तुम्ही ई पीक पाहणी जर केलेलं असेल तरच हा डाटा दिसणार आहे. हे हेही महत्त्वाचे मित्रांनो, जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल तर आता करून टाका, जेणेकरून पुढच्या वर्षी तुम्हाला काम येईल. कशी करायची त्याची सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी यात आय बटनवर दिलेले, त्यातून तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, माहिती सविस्तरपणे मी सांगितलेली आहे, तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला LIKE करा. नवीन माहिती अशीच आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.